नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. गंगापूर तालुक्यातील विसरवाडी फाटा ते बिडकीन महामार्गावर असलेल्या सेफ एक्सप्रेस कंपनीचे अवघड वाहने नेहमी रस्त्यावर उभे राहत असल्यानं नागरिकांना मोठी डोकेदुखी होत होती. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही त्या कंपनीचे वाहने रोडवरच पार्क केली जात होती. अशातच दोन दिवसांपूर्वी तेथील एका वाहनाला दुचाकीस्वार धडकून पती आणि पत्नी गंभीर जखमी झाले होते. त्यावरून स्टार मराठी न्यूज चॅनल यांनी या वृत्ताची दखल घेताच कंपनीच्या व्यवस्थापनाकडून रस्त्यावरील सर्व गाड्या पार्किंगमध्ये लावण्यात आल्या. यानंतर कुठली गाडी या रस्त्यावर लागणार नाही असं देखील आश्वासन कंपनी व्यवस्थापकाकडून करण्यात आलं आहे. यावेळी नागरिकांनी स्टार मराठी न्यूज चॅनलचा आभार मानलाय. स्टार मराठी न्यूज, शिवाजी तांबे, गंगापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.